आता शालिवाहन शकात इंग्रजांचा काय संबंध आहे? हं? उज्जैनमध्ये इंग्रजांचा काय, ते नव्हतेच ते मुळामध्ये. हो, ते फक्त 125 वर्षाचा कालावधी त्यांचा. हो, म्हणजे त्यांचा फक्त एक 1857 ते 1947, 90च वर्ष इंग्रजांनी राज्य केले. पण 90 वर्षामध्ये ठासून ठासून बरं का, तुमचे धडे बदलून, अंकलिपी बदलून, सगळ्या गोष्टी बदलून असं काही करून गेले बरं का. आता आज मला काल 15 ऑगस्ट झाला परवा, हो, त्यावेळेस बोलायचं आपल्याला. इंग्रज जाताना बोलून गेले, काय बोलून गेले? 100 वर्ष सांभाळून दाखवा. चॅलेंज आहे आपल्याला, 100 वर्ष सांभाळून दाखवा. म्हणजे काय त्यांना असं म्हणायचं आहे हो की अजून आमच्या वास्तू तुमच्या देशामध्ये आहे त्या तशान तशाच आहे. आम्ही लिहून गेलो जाताना हो की हो ही मोडकळीस आलेली इमारत आहे, त्याला काय एक नाव असतं बघा, हो, बांधकाम जर मोडकळीस आलं तर है ना, हां हो, रिडेव्हलपमेंट, हो, तर ही पाडून बांधा. हो, पण आम्ही 75 वर्षात तशाच चालवतोय, त्यांचे पत्र येत आहेत. हो, आपल्या कलेक्टर लोकांना त्यांचे.